मित्रांनो, मी Sachin Shikhare सर. आज आपण अशा दोन कंपन्यांची माहिती घेणार आहोत की त्या कंपन्यांचे शेअर्स आपण सहजपणे घेऊ शकता, म्हणजे फारसा काही विचार न करता घेऊ शकता, कारण त्या आपल्या भारतातल्या डिपॉझिटरीज, सिक्युरिटी डिपॉझिटमधल्या त्या कंपनी आहेत. त्यामुळे त्याच्यावर तुम्ही सहजपणे विश्वास ठेवू शकता. तसं आज शेअर मार्केटमध्ये जर बघायला गेलं तर जवळजवळ सात ते साडेसात हजार कंपन्या लिस्टेड आहेत. मग कोणत्याही कंपनीचा तुम्ही शेअर्स विकत घेत असताना त्या ती कंपनी त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल काय आहे, ती कंपनी कोणतं काम करते, पुढील दहा वर्षामध्ये त्या कंपनीचा त्या कंपनीचं प्रोडक्शन आपल्या बाजारामध्ये टिकून राहील का, त्याला डिमांड येईल का, त्यांचा नेट प्रॉफिट किती आहे, मार्केट कॅपिटल किती आहे, त्यांच्यावर डेट कर्ज आहे का किंवा रिझर्व किती आहे, प्रत्येक वर्षी डेट थोडं थोडं कमी करत आहेत का, R O C, R O E ह्या सर्व गोष्टी आपण आपण पाहूनच तो शेअर्स विकत घ्यायचा असतो. तरीसुद्धा मी ज्या दोन कंपन्या सांगणार आहे तर त्या कंपन्यावर तुम्ही सहजपणे त्या कंपन्यांचा तुम्ही सहजपणे विचार करू शकता. शेवटी मी काय सी बी जी रजिस्टर व्यक्ती नाही आहे, त्यामुळं तुम्ही लगेचच घेतलं पाहिजे असं काही नाही. योग्य व्यक्तींचा योग्य सल्ला घ्या आणि मग हे शेअर्स तुम्ही घेऊ शकता. तर पहिली कंपनी आहे सी डी एस एल. त्याचं मार्केट कॅपिटल आहे, सी डी एस एल म्हणजे central depository security limited. Market capital आहे तीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी करोड. त्याची किंमत आहे, याची व्हॅल्यू चौदाशे त्र्याऐंशी रुपये. R O C, R O E दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाच रुपयाची आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही चांगले आहेत. Stock price C A G R two डिजिटमध्ये आहे त्याचा, चांगला आहे तो पण. रिझर्व पंधराशे चौतीस करोड रुपयाचा आहे. कर्ज फक्त दोन करोडचं आहे. Promoters, F I D I S, public holding हे देखील चांगलं आहे. त्याचबरोबर नॅशनल सिक्युरिटी डिपॉझिटरी लिमिटेड ही परवाच ह्याच वर्षी म्हणजे लिस्टिंग झालेली आहे. तर ह्याचा मार्केट कॅपिटल आहे एकवीस हजार चारशे पंचावन्न करोड. त्याची किंमत आहे एक हजार त्र्याहत्तर रुपये. R O C, R O E दोन्हीही छान आहेत. फेस व्हॅल्यू दोनचे आहे. त्याचा sales growth, profit growth, stock price C A G R हे पण चांगलं आहे. त्यानंतर रिझर्व दोन हजार एकशे सत्तावीस करोड आहे आणि बॉरोईंग जर बघायला गेलं कर्ज तर एकोणीस करोड आहे. ह्याच्यामध्ये प्रमोटर्स नाही आहेत, परंतु F I D I S public holding चांगले आहे. आता सी डी एस एलचे जे प्रमोटर्स आहेत ते बी एस सीकडे असतात आणि एन एस डी एलचे जे प्रमोटर्स ते एन एस सीकडे असतात, नेहमी लक्षात ठेवा. मग हे सी डी एस एल आणि एन एस डी एल ह्या पायाभूत सुविधा आपल्याला पुरवतात. त्यामुळे त्या संस्था असल्याने त्यांच्या मालकीमध्ये बँका, स्टॉक एक्सचेंजेस, वित्तीय संस्थांचा.